तर मित्रांनो, आवास हिंदकेसरी मैदान फायनल प्रथम क्रमांक आलाय ते म्हणजे मोहन म्हात्रे सासवणे.
हो हो.
तर बाबा, ओला बैलांची ओळख करून द्या.
फायटर पाहिजे.
फायटर पाहिजे आणि हा हरण्या.
हरण्या.
तर कसं वाटतंय की आपली गाडी सेमीफायनल मध्ये नंबरामध्ये होती कायम आणि फायनलला दोन बंदर फेल गेली.
हो हो हो. खोल गेले.
तरी आज आणि आज मेन बंदर आणि आज फायनलला
हा, गाड्या फिरल्या म्हणून बैल फिरल्या, गाडी सुटली, एक नंबरलाच निघ- निघत आली.
पण कसं वाटतं की
ते बरंच वाटतं आणि मला येणार अशी गॅरंटीच होती म्हणून मी सेमीची गाडी फायनलला टाकली.
नक्कीच. आणि पुढे यापुढे आपलं एक नाव देख नाव फायनल मध्ये कायम राहील.
हो, कायम राहील.
शंभर टक्के.
तर ऋषीदा, तू काय बोलशील की कायम सोबत असतो सर्व?
मी खूप बैलांचा फॅन आहे. मेन म्हणजे माझी आमची पण फायनलची जोडी आहे, पण ह्या बैलांचा मी फॅन आहे.
त्या यश, तू काय बोलशील?
खूप आनंद होता. आज शून्यातनं सु- सुरुवात केली, पण आज बैलांनी फायनल दाखवून दिले. जे स्वप्न होतं त्या बैलांनी पूर्ण केलं.
आज होम ग्राउंड होता, होम ग्राउंडला
होम ग्राउंड वाला होम ग्राउंडला बैला लाज राखल्या, स्वप्न पूर्ण केला.
आणि सर्वांची इच्छा होती गाडी पहिली मोहन काकाची झाली सगळे का गाव गाव यांची चर्चा आहे.
इच्छा होती सर्वांच्या गाववाल्यांची.
आणि पब्लिकचा पण क्राऊड चांगला होता की सगळे पब्लिक ओरडत होते मोहन म्हात्रे सासवणे यांची द्यायला पाहिजे.
हा हा त्यांना आनंद वाटला म्हणून ते गोंगाट घातले त्याच्या बैला स्पीड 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 आहे.
आणि आमच्या गाडीला पब्लिकला जास्त स्पीड आहे पब्लिकला.
तर नक्की. आणि सर्व आज गाववाले पण आज आपला होम ग्राउंडच.
खुश झाले, खूप खूप गावाले खुश झाले.
सगळ्यात वेगळा रिझल्ट लागला, कारण की या- याच्या आधीच्या फायनल आम्ही बंदरात येतोय सगळ्या, कारण की आम्ही पण इथले गावकरी असल्यामुळे माहिती आहे आपल्याला, आम्ही पण एकमेकांना ओळखत असतो. पण ह्यावेळेला वेगळा रिझल्ट लागला, त्यासाठी तुमचं काय मत आहे? काय झालं नक्की, काय घडलं ह्या पुऱ्या रेसमध्ये, ती रेस सुरू असताना?
ह्यांना फाय ह्यांना पब्लिक म्हणजे दोन फायनल अगोदर फेल गेले यांच्या.
पब्लिक जाम
हा,
ही तिसरी फायनल होती यांची. अगोदर ती गाडी बसणार होती नंबरात, पण कसं झालं, नवीन नवीन सुरुवात होती. आज ते बैलाही दाखवून दिलं. आज होम ग्राउंड होता आणि होम ग्राउंडवर बैलाही दाखवून दिलं.
म्हणजे थोडक्यात जिथे गर्दी तिथे आपले बैल दोन्ही दर्दी असतात असं आपण बोलूया.
जिथे गर्दी तिथं ब- बैल जिद्द सोडत नाही आमची, हार नाही मानत.
क्या बात आहे. एकदा आपल्या अ, जे गाडी मालक आहेत त्यांचं एकदा नाव पूर्ण सांगा, गावाचं नाव सांगा,
तो स्वतः मालक, स्वतः मालक चालक.
मोहन गोपाल म्हात्रे, मोहन गोपाल म्हात्रे सासवण.
चालक मालक स्वतः.
मालक चालक स्वतः.
आपलं वय सांगा, कारण की लोकांना लाजवेल असा परफॉर्मन्स आज इथे घडलेला आहे.
सदुसष्ट वय.
म्हणजे ज्या वयामध्ये लोक रिटायरमेंट करून घरी बसत असतात मित्रांनो, ही नोंद करण्यासारखी गोष्ट आहे, त्या वयामध्ये हा माणूस फायनल जिंकतो, एका तरुणाला लाजवेल. मी आता बघितले, खूप तरुण बघितले, हे सोपं नाहीच आहे नक्की, पण खूप तरुण बघितले की जे हाकत गाडी असताना दम लागत होता, आल्या आल्या ते जसे बैल जीप बाहेर काढतात तसे गाडी चालवणारे बाहेर. म्हणजे ह्या माणसानी जी सगळ्यात मोठी जिद्द दाखवली आणि जिंकून दाखवली, त्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू यांच्यासाठी.
नक्कीच, कारण आता फायनल गटामध्ये एवढ्या वयाचे फक्त तीनच जॉकी आहेत.
हो.
तर आपण स्वतः संदीप पाटील मल्याण आणि संदीप बेलोशे काशीद. तर ऋषीदा काय बोलशील?
आणि हा नाही, मोहन म्हात्रे तीन ड्रायव्हर आहेत.
अजून कोण आहे? मोहन म्हात्रे सासवणे.
हा नाही, आम्हाला आता कसं आहे, नवीन पिढी आहेत, आम्ही यंग जनरेशन आहेत, पण ह्यांचा अनुभव घ्यायला पाहिजे आता.
तर काय बोलशील तू? नक्कीच. आणि सर्वजण अनुभवाने गाडी हाकलतात.
हो हो नक्की.
तर आपण काय बोलाल, म्हणजे आपले प्रति प्रतिस्पर्धक कसे आहेत आता?
प्रतिस्पर्धक आहेत, पण कसं आहे, आज त्यांना आपण ते आज सेमीवरून सुरुवात केली, सेमीवरून आज फायनलवर आले, म्हणजे त्यांची ती दुसरी जोडी आहे बाजूला.
शून्यातनं सुरुवात केली.
हा, नेले तर घरी गेले.
आणि त्यांचं स्वप्न पण होता फायनल जिंकायचा आणि त्याही आज फायनल जिंकली.
नक्कीच. आणि सर्व पब्लिकचं म्हणजे सासवणे गावाचा मेन सपोर्ट आहे, कसं वाटतं?
त्या गावाचा सपोर्ट होतो, फुल सपोर्ट होतो.
फुल सपोर्ट.
एक वेगळा प्रश्न विचारतो, एवढे गट बघितले, सगळे गट वरून आले आणि एक फायनलचाच एकमेव गट आहे जो खालून आला. एक गाडी चालक म्हणून, चालवणारा म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये काय अनुभव सांगाल की हे कशामुळे शक्य झालं?
स्वतः म्हणून बैलांचं ग्राउंड समोर सुद्धा यायचं ते त्यांना माहीत असं त्याच्यामुळे
ते ते
शिक्षण पहिले चांगलं दिलंय.
शिक्षण.
डेलीचं शिक्षण इथलंच होम ग्राउंड आहे ना, त्याच्यामुळे
हम्म
आणि
शिक्षण इथले
कारण की सगळ्या
बैलांना पण माहिती आहे कुठं कडक जागा आहे, कुठं नरम जागा आहे, त्यांना माहिती आहे इथून कडक जागा आहे, तेच जागून ते रस्त्याने ते बरोबर आले ते.
म्हणजे पब्लिक पण फसलं, पब्लिक सगळेजण या साईडला जमलं होतं की त्यांना फायनलचा ते बघता येईल आणि बाकी सगळ्या गाड्या वरून येत होत्या, पण एकमेव हा गट आहे जो खालून आला.
सेंटर पकडून आला.
म्हणजे पहिली गाडी जी पळते त्याच्या मागे सगळे बैल पळतात हे आपण मान्य केलं पाहिजे.
हा हा राईट.
चला
शर्यत. तर मित्रांनो, गेल्या वर्षी चालमाला सेमीफायनलला नंबरात गाडी आली तेव्हा आपल्याला दादाला आपण बोललेलो की फायनलला नक्की नंबर येईल.
तृतीय क्रमांक आलेली.
तर कसं वाटतंय आज फायनलला नंबर आलाय तर, आणि हिंदकेसरीचा मान मिळालाय,
खूप छान, खूपच छान वाटतंय, आनंद खूप खूप.
तर बाबांविषयी काय बोलशील तू?
हिंद
बाबा.
बाबाही कमालच केली, एवढे म्हणजे मोठे वयात असून पण त्याही म्हणजे फायनल मधून पण अंतरात थोडे आले असं नाही. आणि आम्हाला म्हणजे फर्स्ट नंबर आहे, दोन आमचं मंदर फेल गेलं आणि डायरेक्ट थोडा अंतरात नंबर आला. किती आनंद झाला आम्हालाच, म्हणजे आमचे होम ग्राउंड मध्ये परत म्हणजे घरचे घरचे मैदान.
नक नक्कीच. आणि ट्रॅक्टरचा ट्रॅक्टर बक्षीस मिळालाय.
हा हा
तर सर्व मित्र सासवणेवाले ना सर्व?
हो, सगळे तासवून.
तर सर्व मित्र गाववाले सर्व सोबत आहेत. तर मित्र कसं वाटतं तुला?
भरपूर आनंद वाटतोय. बैलाही आमचे जाम कमाल केली. बाकी काय.
नक्कीच पुढे अजून नंबर येतील.
हो नक्कीच. सगळ्या फुल गावा गावाचा सपोर्ट आहे हे गा जोडीसाठी, कारण एकच जोडी आहे आमच्या गावात फायनलची आणि ती आज आज नाव केलंय ते हिंद हिंद केसरी फायनलचे झाले मैदान. आणि हे मालक ते हे बघा, हे मालक मालकाला विचारा आता.
नक्कीच आपण मागाशी व्हिडिओ देखील घेतलेली बाबांची.
एक दोन तीन, नाद एकच, नाद एकच, नाद एकच.
एकच नाद, एकच नाद, एकच नाद.